नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आशू म्हणजेच मुक्ताचा मित्र म्हणतो, खरंच तुम्ही सगळेजण खूप छान दिसताय, मग या आठवणीचा एक फोटो तरी काढलाच पाहिजे, आपण सर्वजण फोटो काढूयात. तर मुक्ता म्हणते, हो ठीक आहे. तर सगळेजण फोटोसाठी एकत्र बसलेले असतात. आशू सर्वांचा फोटो काढत असतो. तर सावनी सागरकडे येते आणि सागरला मुद्दा म्हणते, हाच आहे ना मुक्ताचा मित्र आशय? तर सागर काहीच बोलत नाही. तर परत सावनी बोलते, हा मित्र आल्यापासून मुक्ताचा तुझ्याकडे दुर्लक्षच होतंय. हे ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. परत सावनी आणखी म्हणते, सावध व्हा, हाच इतिहास पुन्हा नको रिपीट व्हायला. हे सावनीचं बोलणं ऐकून सागरला खूप राग येतो. सागरचा खूपच मनस्ताप होत असतो आणि तो रागानेच आशयकडे पाहू लागतो. तर मुक्ता सागरचा राग कसा शांत करेल आणि तो आशयबद्दल मुक्ताला बोलेल का? असेच पुढील अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.